नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व पात्र महिलांना जी काही 1500 रुपये महिन्याला दिले जातात, तर त्याचा येणारा जो काही जानेवारीचा हप्ता आहे, म्हणजे सातवा हप्ता ज्याला आपण म्हणू शकतो, तर त्याची जी काही दिनांक आहे ते फिक्स करण्यात आलेली आहे. तर यासाठी 3690 कोटी रुपयात जे आहे ते मान्यता मिळालेली आहे काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये. तर ही अधिकृत माहिती जे काही महिला व बालविकास मंत्री आहे आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर यामध्ये महत्त्वाचं म्हणजे किती रुपये मिळणार, 1500 मिळणार की 2100 मिळणार, हा बऱ्याच जणांना संभ्रम आहे. त्याबद्दलची सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 3690 कोटी रुपयाच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. 26 जानेवारी 2025 पर्यंत सर्व पात्र जे काही महिला लाभार्थी असेल यांच्या बँक खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते वितरित केले जाणार आहेत. 26 जानेवारी म्हणजेच रोज रविवार, संपूर्ण रविवारपर्यंत संपूर्ण जे काही पात्र महिला लाभार्थी आहेत राज्यामध्ये त्यांच्या सर्व खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता 20 किंवा 21 जानेवारीपासून जे आहे ते आता महिलांना जे आहे ते पैसे क्रेडिट झाले असे मेसेज जे आहे ते येण्यास सुरुवात होणार आहे लवकरच. यामध्ये बऱ्याच महिलांचा संभ्रम आहे की आता 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये, कारण की निवडणुकीच्या अगोदर जे काही संकल्पपत्र होतं त्यामध्ये घोषणा करण्यात आली होती की सत्तेत आल्यास 2100 रुपये महिना प्रति महिना लाडक्या बहिणीला दिला जाईल. तर आता प्रतीक्षा लागलेली आहे ते म्हणजे 2100 मिळणार की 1500. तर जे आहे ते आता जे काही येणारा हप्ता आहे जानेवारीचा, हे 1500 रुपयेच मिळणार आहे. आता जेव्हा फेब्रुवारी महिन्यामध्ये बजेट होईल आणि त्यानंतर जेव्हा त्याच्यामध्ये तरतूद केली जाईल निधीमध्ये आणि त्यानंतरच त्या फेब्रुवारी महिन्याच्या नंतरच जे काही हप्ते येतील महिलांना ते त्यांना 2100 स्वरूपात येणार आहे. तर आता सध्या जे काही हप्ता आहे जानेवारी महिन्याचा तर ते 1500 रुपयेच येणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो लाडक्या बहीण संदर्भात महत्त्वाची अशी अपडेट होती. जे काही जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात आपल्या जे कोणी ओळखीच्या महिला असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा.